आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. हातकणंगले तालुक्यातील रांगोळी येथे एका शेतातून गेल्या शंभर वर्षांपासून येण्या जाण्याचा रस्ता ठेवण्यात आला होता. आज त्या शेतकऱ्यांनी हा रस्ता अडवला आहे. अप्पर तहसीलदार यांनी निकाल देऊन हा रस्ता खुला करावा असे आदेश दिले असताना सुद्धा शेतकऱ्यांनी हा रस्ता पुन्हा वाहतुकीसाठी बंद केला. त्यामुळे तेथील रहिवासी शेतकऱ्यांनी याच्या विरोधात सकाळपासूनच रस्ता सुरू करण्यासाठी पोलीस स्टेशन व तहसीलदारांकडे तक्रार केली. हातकणंगले तालुक्यातील रांगोळी येथे गेल्या शंभर वर्षांपासून गट नंबर पाचशे चव्वेचाळीस ऑब्लिक तीन, पाचशे पंचेचाळीस, पाचशे बासष्ट व जंगमवाडी येथील गट नंबर दोनशे बासष्ट या मिळकतीमध्ये ये जा करण्यासाठी शेतातून रस्ता सोडण्यात आला होता. पण प्रशांत कुलकर्णी, अवधूत गोंधळी, नितीन कुलकर्णी, श्रीनिवास पाटील यांनी हा रस्ता माझ्या हद्दीतून जातो, मी रस्ता बंद केला आहे, याच्या विरोधात स्थानिकांनी इचलकरंजी अप्पर तहसीलदार यांच्याकडे लेखी तक्रार केली होती. याची दखल घेऊन तहसीलदारांनी हा रस्ता शंभर वर्षांपासून ये जा करण्यासाठी खुला आहे, त्यामुळे हा रस्ता खुला करावा असे आदेश असताना सुद्धा पुन्हा या शेतकऱ्यांनी या ठिकाणी हा रस्ता बंद करून डांबे टाकून पुन्हा बंद केला आहे. त्यामुळे सरकारी आदेश यांनी मोडलाय. पण आज पुन्हा तेथील असणाऱ्या शेतकऱ्यांनी हा रस्ता खुला करण्यासाठी सकाळपासून जेसीबी घेऊन लावलेले खांब काढण्यास सुरुवात केली. यावेळी काही काळ शेतकरी व तेथील जागा मालकांमध्ये वादावादीचा प्रकार घडला. हा रस्ता बंद झाल्यामुळे पलीकडच्या शेतकऱ्यांना कोणताही रस्ता नसल्यामुळे मोठा अडथळा निर्माण झालाय. तहसीलदार यांनी हा रस्ता खुला करा करावा अशी ऑर्डर काढली असताना सुद्धा त्या शेतकऱ्यांनी रस्ता अडवल्यामुळे शासनाला पुन्हा या शेतकऱ्यांनी विरोध दर्शवलाय. तसेच याच्या विरोधात न्यायालयात जाण्याचीही शेतकऱ्यांनी तयारी दाखवली. या घटनेमुळे रांगोळी गावामध्ये सध्या तणावाचं वातावरण पसरलंय. शासनाने हा रस्ता लवकरात लवकर सुरू करून द्यावा अशी मागणी तेथील स्थानिक शेतकरी करू लागलेत. शासनाच्या ऑर्डरला या शेतकऱ्यांनी वाटाण्याच्या अक्षता दाखवल्यात.
रांगोळी गावचा हा जो वहिवाटीचा रस्ता आहे, कमीत कमी दोन अडीचशे वर्षापूर्वीचा वहिवाटीचा रस्ता आहे. ते हा रस्ता एक ग्रामा नंबर एकशे पंच्याण्णव एकशे सत्याहत्तरला जोडणारा हा रस्ता ग्रामा नंबर सत्तेचाळीसचा रस्ता आहे. परंतु काही शेतकऱ्यांनी त्या जंगमवाडी हद्दीमध्ये हा रस्त्यातील ह्या रस्त्यावरली ही जमीन विकत घेऊन हे आमच्यात रस्ता नाही गट नंबरमध्ये, म्हणून त्या रस्त्याचं त्यांनी रस्ता बंद केलेला आहे, कार कंपाऊंडतून बंद केलेला आहे. रीतसर त्याच्यावरती आम्ही तहसीलदार मॅडमकडं ह्या रस्त्यासाठी जी पुरावे वगैरे दस्त वगैरे सगळे आम्ही गोळा करून त्यांच्याकडे रीतसर आम्ही दावा दाखल केला आणि माननीय अप्पर तहसीलदार मॅडमनी त्याच्यावरती डायरेक्ट निकाल दिला आहे. सुनावणी घेऊन त्यांनी बारा तारखेला सकाळी अकरा वाजता संध्याकाळी पाच वाजता सुनावणी घेऊन डायरेक्ट त्याच्यावरती आमचे सगळे पेपर बघून तो वहिवाटीचा रस्ता ताबडतोब खुला करण्यात यावा असा मॅडमनी रिपो आदेश दिलेला आहे. त्या आदेशास अनुसरून आज माननीय साठेसाहेब सर्कल इथं आले होते. त्यांनी तो रस्ता खुला करायसाठी प्रयत्न केला, परंतु ज्या शेतकऱ्यांनी ही जमीन घेतलेली आहे त्यांनी त्यास विरोध केला आणि विरोध करून तुम्ही काय काढायचं नाही, काय नाही, आमच्या हद्दीत तो रस्ता नाही, असं तसं असा विरोध केला. त्या विरोधास परत ते बिलीफ न येऊन उद्या अकरा वाजेपर्यंत तो रस्त्याचं काम आहे तसं थांबू दे आणि उद्या कोर्टात ती सुनावणी झाल्यानंतर जर त्याला जर स्टे मिळाला नाही, काय झालं नाही, तर परवा रीतसर ते कोर्टातलं कामकाज झाल्यानंतर परत माननीय सर्कल साहेब येऊन किंवा शिवानी पोलीस स्टेशनचे अधिकारी येऊन तो रस्ता खुला करून देण्याचं इथं अधिवेशन दिलेलं आहे. त्यामुळं उद्याच्या त्या कोर्टाच्या निर्णयाची फक्त वाट पाहण्यासाठी आम्ही सर्व गावकरी वाट पाहत थांबलो आहे. त्या निर्णयानंतर तो रस्ता आम्हाला खुला करून सदर प्रशासनानं आमच्या गावाला देऊन आमच्या गावाची जी अडचण झालेली आहे ती दूर करून द्यावी अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही.